मित्रांनो, मी आज चाललो आहे शेतामध्ये आणि बघू शकतात माझी मम्मी आणि मी सोबत चाललो आहे. आम्हाला आज लावायचे फ्लावर आणि फुले, चायना फ्लावर आणि फुले लावायची. तर आम्ही चाललो आहे आता मळ्यामध्ये आणि बघू शकतात आता आमचा हा मळा आहे आणि पप्पां ते इथं आता वावरचं बांधणी करताय आणि मम्मी तिकडे दिसते तुम्हाला. मम्मी तिकडे शेताच्या कडेचे गवत काढते आणि मस्त असं फुलांचं रोप आलेलं आहे आणि हे फुलांचं रोपाची लागवड आज आम्ही करणार आहोत. तर ते बघू शकता तुम्ही आम्ही कसं पाणी सोडून लागवड करतो. तर आता हे पाणी सोडलेलं आहे मित्रांनो मस्त. आणि त्याच्यानंतर आता लागवड झाल्यानंतर तुम्हाला मी फोटो पाठवतो. एक व्हिडिओ काढलेला आहे लागवड झाल्यानंतर, फोटो वगैरे काही काढलेलं नाही. बघू शकतात कशा प्रकारे लागवड केलेली आहे आणि सुंदर असं वावर भरलेलं दिसतंय एकदम मस्त. रोपाची लागवड आणि ते रोप मस्त वाऱ्यात हलतंय. सुंदर अशी भरारी घेणार आहे आणि थोड्या दिवसात असं मोठं रोपट्याचं झाड तयार होणार आहे आणि हे झाड काही दिवसांनी फुलांची.